नमस्कार. सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव यावर्षीचं तिसरं वर्ष. दरवर्षी सालाबादाप्रमाणे सह्याद्रीचा राजा akole तालुक्यामध्ये एक नाविन्य घेऊन येत असतो आणि यावर्षीसुद्धा अकोलेकरांना एक उत्सुकता आहे की सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव यावर्षीचे सांस्कृतिक कार्यक्रम काय असणार आणि म्हणून आपल्यासमोर आपल्या सगळ्या प्रमुख आयोजकांसह आज आपल्याला सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव 7 दिवसाचा गणेशोत्सव आपण साजरा करत असताना पहिल्या दिवशीचं गणरायाचं आगमन आपल्या सर्वांच्या अकोलेकरांच्या आणि सर्व वारकरी बंधू भगिनींच्या माध्यमातून आपण त्याचं आगमन करणार आहोत. 28 तारखेपासून आपण एक नाविन्यपूर्ण आणि एक वेगळा अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याला नव्हे, akole तालुक्याला नव्हे, अशा प्रकारचे एक वेगळा उपक्रम, एक वेगळा कार्यक्रम, एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि akole तालुक्याच्या वैभवात भर पाडणारा, एक वेगळा वारसा जपणारा, एक वेगळी संस्कृती दाखवणारा आणि एक वेगळं एक इंडियन आयडॉल ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गाजलं त्याप्रमाणे akole आयडॉल म्हणून आपण अकोल्यात प्रथम गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपण akole आयडॉल आपण अकोल्यात आणत आहोत. प्रत्येक वर्षी एक वेगळी कन्सेप्ट, एक नाविन्य आणि आपल्याला एक वेगळं शिकण्यासाठी आपण काय द्यावं ह्या अकोल्यासाठी, या अकोल्यातल्या तरुणांना, ह्या अकोल्यातल्या नागरिकांना एक वेगळी मजा, एक गणेशोत्सवामध्ये एक वेगळी रूच निर्माण करण्यासाठी आपण कायम सातत्याने वेगवेगळे उपक्रम आपण गणेशोत्सवात करत असतो. ह्या वेळेस आपण सिंगिंग स्टार कॉम्पिटिशन महाराष्ट्रामध्ये जी महागायक होऊन गेली की ज्यांनी सारेगमापा असेल, इंडियन आयडॉल असेल, वेगवेगळ्या स्पर्धांमधून महाराष्ट्रामध्ये स्टार म्हणून नाव मिळवलं, अशी सर्व स्टार जी गायक आहे ती प्रथमच अकोल्यामध्ये आपण ह्या आपल्या गणेश उत्सवाला येत आहे. ही 5 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. या स्पर्धेचं स्वरूप असं असणार आहे. ह्या वेळेसचा गणपती उत्सवात आपल्याला एक वेगळं रचना, आपल्याला इथलं इन्फ्रास्ट्रक्चर एक वेगळ्या पद्धतीनं करण्याची गरज पडणार आहे. कारण आपल्याला 5 दिवस इथं ही सगळे महाराष्ट्रातून जे गायक येणार आहे त्यांची स्पर्धा आपल्याला इथे करावं लागणार आहे आणि म्हणून ती स्पर्धा करत असताना त्यांना जो एक वेगळ्या पद्धतीचा स्टुडिओ लागणार आहे. आपल्याला स्पर्धा म्हणलं की तिथं त्यांची व्यवस्था, स्टुडिओ, ते गायक, वाद्य ह्या सगळे आणि 2 महानायक की जे परीक्षक असणार आहे की ज्यांनी त्यांची कोण चांगलं गातंय त्याची परीक्षण करण्यासाठी ते सुद्धा सेलिब्रिटी असणार आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपल्याला तिथं आज मंडप न देता आपल्याला स्टुडिओ उभारण्याचं काम आपल्याला आजपासून आज तिथं सुरू होत आहे. आपल्याला त्या स्टुडिओमध्ये साधारणतः ज्यावेळेस ह्या स्पर्धा होणार आहे, ह्या स्पर्धेसाठी आपल्याला जी ऑडियन्स आहे, जी आज त्याची कॅपॅसिटी आपल्याला एक 250 जणांची ती कॅपॅसिटी असणार आहे. 250 लोकांपेक्षा जास्त आपल्याला त्या तिथं बसण्याची व्यवस्था करता येणार नाही, की शेवटी स्टुडिओची कॅपॅसिटी ही 250 असणार आहे. आणि म्हणून ही सगळी व्यवस्था करत असताना आपल्याला सगळ्यांना हा सिंगिंग जो कार्यक्रम आहे हा बघता यावा म्हणून आपण आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आपण ऑनलाईन सगळ्यांना बघण्याची व्यवस्था किंवा बाहेर एखादी मोठी स्क्रीनसुद्धा लावून ती सुद्धा एक व्यवस्था करण्याचा आपला प्रयत्न आहे. परंतु हा वेगळा कार्यक्रम असल्यामुळं याचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला तयार झाल्यानंतर आपल्याला कशी आपल्याला सुविधा देता येईल, सगळ्यांना अकोलेकरांना त्याचा कसा आनंद घेता येईल. परंतु नक्कीच akole तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे हे जे सिंगिंग स्टार आहे हे वेगळ्या पद्धतीनं akole तालुक्यामध्ये येऊन एक akole तालुक्यामधील संस्कृतीमध्ये भर घालून नक्कीच मला वाटतं गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये एक उत्सव सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव हा वेगळ्या पद्धतीने साजरा होणार आहे. मी अकोलेकरांना एकच आव्हान करेल, आपण आज प्राथमिक स्वरूपात की आपण काय प्रोग्राम घेणार होतो, हे प्रोग्राम आपण आज 5 दिवस घेतोय. 3 दिवस फुल कॉम्पिटिशन चालेल. पाचव्या दिवशी, चौथ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी सेमी फायनल होईल आणि पाचव्या दिवशी ही फायनल अंतिम महागायक akole आयडॉल कोण बनणार याच्याकडे अकोलेकरांचं लक्ष लागेल. म्हणून हा जो 7 दिवसाचा प्रोग्राम आहे आपण अशा पद्धतीने करतोय. याचं सगळं नियोजन मला वाटतं नियोजन करण्यासाठी सारेगमपची टीम, इंडियन आयडॉलची टीम, त्याचे सगळे गायक, त्याचे सगळे परीक्षक, ही सगळं उद्या आज संध्याकाळपासून हे सगळं फेसबुक लाईव्ह आणि सगळ्या प्रसारमाध्यमाला त्याचं डिटेल, याच्यात कोणाला किती कसं पार्टिसिपेट होता येईल याबाबतची माहिती आज संध्याकाळपासून प्रसारमाध्यमांकडे येईल. त्याप्रमाणे त्याची सगळी जाहिरात होईल आणि त्याप्रमाणे सगळे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्या अकोल्यामध्ये सुद्धा अशी चांगली गायक आहे, त्यांना सुद्धा एक नवीन प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळणार आहे. आजूबाजूचे सिन्नर असेल, संगमनेर असेल, आपल्या सभोवतालची सगळ्या ठिकाणची जी आहे त्या मुलांना आपण याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सगळ्या प्रसारमाध्यमांना त्याच्या लिंक पाठवणार आहे. त्याप्रमाणे ते ऑडियन्स त्यांच्या जे काही गाण्याचे नमुने आहे त्यांच्या नियमाप्रमाणे ते रेकॉर्ड करून मागवतील, त्याच्यातून सिलेक्शन होईल आणि त्या सिलेक्शनमधून त्या ठिकाणी त्या स्टुडिओमध्ये ज्यांना परफॉर्मन्स करण्याचं भाग्य लाभेल, मला वाटतं नक्कीच अकोल्यातल्या आयडॉलमधून भविष्यामध्ये महाराष्ट्रात सुद्धा याचा एक वेगळ्या पद्धतीनं चांगले गायक तयार करण्यासाठी आपल्या सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समिती नक्कीच चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हा गणेशोत्सव वर्ष तिसरा आहे. पहिल्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम केले. मागच्या वर्षी आपण हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक महाराज यांचा रामकथेचा कार्यक्रम मागच्या वर्षी झाला. यावर्षी आपल्या सिंगिंग स्टार कॉम्पिटिशन आपण करतोय. ह्या पद्धतीनं आपण नक्कीच आपल्या तरुणांमध्ये, आपल्या सगळ्या भाविकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा चेतना निर्माण करणारं, वेगळ्या प्रकारची भक्ती निर्माण करणारं, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे गीतं गाऊन तिथे त्याच्यातून अकोले आयडॉल हा निवडला जाईल. मी सगळ्यांना, सगळ्या अकोलेकरांना आवाहन करेल, आपण सर्वजण सह्याद्रीचा राजा गणेशोत्सवाला ज्या प्रत्येक वर्षी आपण दर्शनासाठी आपण आपल्या मनोभावे आपण सगळ्यांनी भेट दिली, आपण सगळ्या जणांनी ह्या वर्षी त्याच भावनेने, त्याच जोशाने, त्याच मनोभावाने आपण सह्याद्रीचा राजा गणेशोत्सवाच्या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं, सर्व नियोजनामध्ये आपण सहभागी व्हावं. नक्कीच आपण अकोल्याचं वैभव वाढवण्यासाठी, आपण अकोल्याची संस्कृती वाढवण्यासाठी, आपण अकोल्याचा संप्रदाय वाढवण्यासाठी, आपण अकोल्याची एकता वाढवण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन आपण हा गणेशोत्सव साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.